नमस्कार तमाम शेतकरी बांधवांनो, मी अजित पालव तुमच्याकरिता आनंदाची बातमी घेऊन आलोय. येथे आपण पाहू शकता, तुम्हाला जर शेती करता तारेचं कुंपण करायचं असेल तर तुम्हाला ही योजना तब्बल पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत अनुदान देणार. आताचीच ही अपडेट आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अपडेट आहे नोव्हेंबर बारा दोन हजार पंचवीस. आता या योजनेकरता कागदपत्रे कोणती लागतील, तुमची पात्रता काय असायला हवी, सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तोवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती काय आहे. तर येथे पहा, शेतकऱ्यांच्या पिकाचे वन्य प्राणी आणि मोकाट जनावरांपासून संरक्षण करण्यासाठी तसेच रब्बी हंगामातील लागवड क्षेत्र वाढविण्यासाठी जिल्हा परिषद आणि कृषी विभागाने शेतीसाठी तारेची जाळी कुंपण अनुदान योजना सुरू केली आहे, जेणेकरून वन्य प्राण्यांपासून तुमच्या शेतीचं संरक्षण होईल. आता येथे पहा, ही योजना पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून राबविण्यात येत असून शेतकऱ्यांना तारेच्या जाळीच्या खर्चावर तब्बल पंच्याऐंशी टक्केपर्यंत अनुदान मिळणार आहे, ज्यामुळे पहा तुमच्या शेतीचं, तुमच्या भाजीपाल्याचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांनी पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज सादर करावा. तुमच्या अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी. पात्रता, अटी आणि आवश्यक कागदपत्रे संबंधित पंचायत समिती कृषी अधिकारी किंवा कृषी विभाग कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत, असे जिल्हा कृषी विभाग अधिकारी किरण खोमने यांनी कळविले आहे. आता योजनेचे स्वरूप पहा. योजनेवर पंच्याऐंशी टक्के अनुदान किंवा सात हजार दोनशे पस्तीस प्रति क्विंटल आणि कमाल जास्तीत जास्त एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये तीन क्विंटल पर्यंत ज्या रकमेची किंमत कमी असेल ती तुम्हाला मिळेल. जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकरी, विशेषतः अल्पभूधारक व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जाईल. आता सरकारनं ही योजना राबविण्यामागे कारण काय, तर आपल्या अनेक जिल्ह्यातील बहुतांश शेती जंगलाला लागून आहे. त्यामुळे रानटी प्राण्यांकडून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं जातं. सदर नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांना अनुदानावर जाळी उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची जर शेती असेल आणि त्याच्या संरक्षणासाठी तुम्हाला जाळी बसवायची असेल तर तुम्ही अवश्य या योजनेचा लाभ घ्या. त्याचबरोबरीनं व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करिता चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोवर तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.